गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम असलेला मुरकुटडोहचा जो भाग आहे, जो तीन राज्याच्या सीमेवर स्थापित आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड. तर या मुरकुटडोहसारख्या अतिशय दुर्गम भागातील आदिवासी समाजाची जी मुलं आहेत किंवा त्या भागातील जी मुलं आहेत, त्यांना महाराष्ट्र पोलीस दलातर्फे, विशेषतः गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे जी दादा एकलोरा खिडकी, दादा लोरा खिडकी म्हणून जो आपण उपक्रम राबवत आहोत आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये, त्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना या दुर्गम भागापर्यंत, युवक युवतींपर्यंत पोहोचाव्या, या व्यापक दृष्टिकोनातून हा एक उपक्रम आहे.
संजय माहिती.
या ठिकाणी मुरकुटडोह AOP किंवा गोंदिया पोलीस दलातर्फे त्या भागातील जवळपास 100 मुलांना आपण
बरेच बहुतांशी लोकांचे ड्रायव्हिंग लायसन नव्हते व ड्रायव्हिंग लायसन आजच्या काळामध्ये वाहन चालवताना किती आवश्यक आहे, ही मुख्य बाब लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री पिंगळे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि माननीय ॲडिशनल SP साहेब श्री नित्यानंद झा साहेब व SDPO Shri Devlekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दादाराव खिडकी योजना एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत मागील 2 महिन्यापासून देशका मुरकुटडोह येथे नक्षलग्रस्त भागातील ड्रायव्हिंग लायसन बनवण्याचे आयोजन मनात घेऊन एक ड्राईव्ह ठेवण्यात आला होता. त्यात त्यांना ड्रायव्हिंग लायसन काढणे किती आवश्यक आहे व त्या संबंधी अधिनियम या संबंधात कार्यशाळा भरवण्यात आली व ते कार्यशाळा पूर्ण झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज केले व आज रोजी RTO कार्यालय गोंदिया इथे सर्वांना या ड्राईव्ह अंतर्गत घेऊन आलो आहे व त्यांचे ड्रायव्हिंग लायसन काढत आहोत. तसेच नक्षलग्रस्त भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी गोंदिया पोलीस सदैव तत्पर आहेत, हाच एक मेसेज आम्ही यातून देत आहोत.
किती मुलांचे लायसन्स काढण्यात आलेलं
आम्ही इथे 90च्या आसपास लोकांचं लायसन काढत आहोत.
आहे? फोर व्हीलरचे आणि टू व्हीलर दोघं?
दोन, टू व्हीलर आणि फोर व्हीलर दोघं धरून.